आपण ही आजची जी काही लाईफस्टाईल आहे, धावपळीची लाईफस्टाईल असेल, ताणतणाव असेल, असं नाही की कामच करणारे आहेत. आता मी स्पर्धा परीक्षा देणारे पण खूप सारे विद्यार्थी बघतोय की प्रचंड प्रमाणामध्ये त्यांचा ताण असतो. अ, काही नसेल तरी ताण असतो आणि काही असेल तरी ताण असतो.
ताण असतो, बरोबर,
दोन्ही सिच्युएशनमध्ये खूप जास्त ताण असतो. तर हा ताण आपल्या आयुष्यावर पुढे परिणाम होऊ नये, म्हणजे आता कदाचित कामाचा असेल, अभ्यासाचा असेल किंवा इतर दुसऱ्या कुठल्याही गोष्टीचा असेल, आपल्या आयुष्यावर पुढे त्याचा परिणाम होऊ नये, आपलं आरोग्य चांगलं राहावं म्हणून ह्या ताण कमी करण्यासाठी अ, सहज करता येतील आणि सोप्या पद्धतीने करता येतील अशा काही गोष्टी आयुर्वेदानं सांगितलेल्या आहेत का?
निश्चित सांगितलेले आहे. ताणाचे दुष्परिणाम काय होतात हे सगळ्यांना माहिती आहे, आपण त्याच्याकडे जाणारच नाही. पण तुम्हाला सांगू, कुठलाही ताण घालवण्यासाठी आपल्याला सगळ्यांकडं एक रामबाण उपाय आहे.
हो.
उपाय खूप सोपा आहे, पण आपण भारतीय त्या बाबतीत आळशी आहोत आणि म्हणून डायबिटीस सारखा आजार आपण लावून घेतलेला आहे.
अच्छा. बरं.
आणि तो साधा सोपा सरळ उपाय व्यायाम करणं.
अच्छा.
आपल्याला डायबिटीस जो झालाय ना भारतीयांना, याचं कारणच तो आहे की आपण आळशी आहोत आणि आपण व्यायाम करत नाही. तुम्हाला माहिती, व्यायामाला जर तुम्ही गुगल केलं तर व्यायामाला काय म्हणतात?
बरं.
स्ट्रेस बस्टर म्हणतात.
बरोबर आहे.
स्ट्रेस बस्टर म्हणजे तणावाची मुक्ती देण्याचं काम त्याच्यामध्ये.
बरं. बरं.
ज्यावेळेस आपण व्यायाम करतो त्यावेळेस व्यायामानंतर आपल्या शरीरातला अग्नी जो आहे तो प्रवृत्त होतो.
बरोबर.
असं कधी कोणाला होतं का? तुम्हाला असं कोणी भेटलाय का, मी व्यायाम केला आणि आज मला भूकच लागली नाही? <laughs> कुणीच नाही.
कोणीच नाही.
जर तुम्ही मनापासून व्यायाम केला तर तुम्हाला भूक लागते. भूक लागल्यानंतर मगाशी मी सांगितलं तसा तुमचा जाठराग्नी प्रज्वलित होतो आणि एकदा तो प्रज्वलित झाला की त्या भट्टीत तुम्ही काही टाका तो खाक करून टाकतो.
बरोबर आहे. बरोबर आहे.
ग्रामीण आरोग्य परत का चांगलं आहे? त्यांच्या कष्टामध्ये व्यायाम आहे. आणि शहरी भागातली कामं आज I T सेक्टरमध्ये ही दहा दहा बारा बारा तास ही लोक बसून काम करतात, व्यायामापासून ही पूर्णपणे वंचित आहेत. मी नेहमी सांगतो बरं का सर, की व्यायामाच्या बाबतीत तुम्ही स्वार्थी असलं पाहिजे. मला हा शब्द खूप आवडतो त्या बाबतीत.
बरं.
स्वार्थी का असलं पाहिजे? तर त्याच्या कर्माची फळं तुम्ही भोगणार आहात. तुम्ही व्यायाम केला तुम्हाला फायदा होणार आहे, तुम्ही व्यायाम नाही केला त्याचा तुम्हाला तोटा होणार आहे. म्हणून त्या बाबतीत तुम्ही स्वार्थी व्हायला पाहिजे.
बरोबर.
आपण ज्यावेळेस व्यायाम करतो त्यावेळेस आपल्या बॉडीमध्ये एन्डॉर्फिन नावाचं हॉर्मोन तयार होतं आणि हे जे हॉर्मोन आहे ना, हे हॉर्मोन तुम्हाला सच्चिदानंद, सतत आनंदाची स्थिती देण्यासाठी सक्षम आहे.
बरोबर आहे.
इतकं महत्वाचं आहे ते. त्या हॉर्मोनचं नावच it's a happy hormone, किंवा त्याला दुसरं म्हणतात अनाल्जेसिक हॉर्मोन. म्हणजे शरीराच्या आणि मनाच्या वेदना घालवण्याचं इतकं चांगलं रसायन तुमच्या शरीरामध्ये परमेश्वराने ठेवलेलं आहे.
बरोबर.
पण तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी, आपल्याला कळत नाहीये.
चाखा विसरला. बरोबर.
त्यामुळे आयुर्वेदाने व्यायामाचं महत्व खूप सांगितलेलं आहे. म्हणजे आरोग्य जर व्यवस्थित ठेवायचं असेल तर आहार दोन नंबरला आहे, एक नंबरला व्यायाम आहे. कारण पुन्हा तेच सांगतो, व्यायामातून तुमचा अग्नी एकदा प्रवृत्त झाला की तुम्ही कमी गुणवत्तेचं खाऊन पण तुमच्या अंगी ते लागू शकतं आणि स्ट्रेस बस्टर म्हणून तो काम करतो, त्याच्यावरती चांगला फायदा होतो.
बरं. बरोबर आहे. अगदी.
म्हणजे व्यायाम, आणि हे खरंच मी नेहमी म्हणतो की तुम्ही कुठल्याही पॉडकास्टमध्ये किंवा याच्यामध्ये जे ऐकता ना ते करून पहा.
हो.
मी आता पण जी लोक हे सगळं ऐकतात ना त्यांचा त्यांना माझं जाहीर आवाहन आहे की एक महिनाभर फक्त प्रामाणिकपणे व्यायाम करा.
बरोबर. बरोबर आहे.
एकच महिनाभर जो तुम्हाला सुटेबल होईल तो व्यायाम करा. सरसकट सगळ्यांनी जिम करा असं मी म्हणणार नाही.
बरोबर आहे.
ज्याला जो सुटेबल होईल त्यांनी तो व्यायाम करा. नियमितपणे महिनाभर व्यायाम करा आणि व्यायाम केल्यानंतर स्वतःमध्ये काय बदल झाले याचा अनुभव घ्या.
आणि मगाशी मी म्हटलं तसं व्यायाम केल्यानंतर तुम्ही डिप्रेस झाले असं होऊच शकत नाही, होऊ शकत नाही.
बरं.
अजून एक गोष्ट व्यायामाच्या बाबतीत खूप महत्वाची आहे की गंमत म्हणून चालायला गेले, पाच पाच सहा सहा मित्र गप्पा मारत चालतायत, त्यांनी काही उपयोग होणार नाही.
अच्छा.
जोपर्यंत तुमच्या शरीरातून घाम निघत नाही तोपर्यंत तो व्यायाम फायदेशीर झाला असं समजण्याचं काही कारण नाहीये.
बरं.
त्यामुळे व्यायाम हा या सगळ्या याच्यात खूप महत्वाचा आहे. आयुर्वेदामध्ये व्यायामाविषयी इलॅबरेटिव्ह लिहिलेलं आहे आणि आयुर्वेदातलं जे व्यायाम आहे ना ते परिमाणावर अवलंबून आहे. आयुर्वेदामध्ये सांगितलेलं नाही पन्नास किलो वजन उचलायचं का उजव्या हाताने डंबेल उचलायचं आणि डाव्या हाताने काय उचलायचं, अजिबात नाही.
बरं.
आयुर्वेदाचं पॅरामीटर आहे अर्धशक्ती व्यायाम करावा.
बरं.
म्हणजे व्यायामाचे पॅरामीटर जे सांगितले त्याच्यामध्ये जर तुम्हाला कपाळावर घाम आला, जर तुम्हाला श्वास तुमचा फुलायला लागला तर तुम्ही थांबलं पाहिजे.
हो. अच्छा.
जर तुम्ही अतीव मात्रेत व्यायाम केला तर प्रॉब्लेम येतो. आज आपण अशा घटना पाहतो की ट्रेडमिलवरती लोक कोलॅप्स होतात.
बरोबर.
ट्रेडमिलवर लोक कोलॅप्स होतात हा ट्रेडमिलचा दोष नाहीये, it's a मशीन.
आपला तो बरोबर.
तुमची कपॅसिटी नव्हती तरी तुम्ही त्याचं इन्क्लिनेशन वाढवताय, तुम्ही त्याचा स्पीड वाढवताय, त्यामुळे तुमच्या शरीराची कपॅसिटी संपलेली आहे.
बरोबर.
त्यामुळं इतक्या पॅरामीटरवरती आयुर्वेदामध्ये व्यायामाचा उल्लेख केला जातो. आणि व्यायाम आणि त्या अनुषंगाने आहार जर ही तत्व पाळली, सहा ते सात तासाची शांत झोप घेतली तर उत्तम आरोग्य तुम्हाला मेंटेन करता येईल.